नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचे पगारवाढ संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचे केंद्रास निर्देश. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पगार वाढ करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला दिले आहेत. या संदर्भातील सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. प्राप्त माहितीनुसार कर्मचाऱ्यांचे भविष्य निर्वाह निधी संघटन योजना अंतर्गत कर्मचाऱ्यांचे वेतन मर्यादामध्ये वाढ करण्यास पुढील 4 महिन्यांची अवधी केंद्र सरकारला देण्यात आली आहे. मागील 11 वर्षापासून कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटन योजना अंतर्गत कोणत्याही प्रकारचा बदल करण्यात आलेला नाही. यामुळे सदर EPFO संघटन मार्फत एक नवीन प्रस्ताव तयार करण्यात आला असून यामध्ये ज्यांचे वेतन हे 15,000 रुपये अधिक आहे अशा सर्वांना सदर EPFO योजना अंतर्गत सामावून घेण्याचे निर्देश आहेत. नवीन कामगार नियमानुसार आता किमान वेतनामध्ये वाढ झालेली असून देखील EPFचे वेतन मर्यादा अद्याप जसेच्या तसे आहे. यामुळे अनेकांना भविष्य निर्वाह निधीमध्ये अधिक योगदान देता येत नाही. यामुळे कमी वेतन असणाऱ्यांना देखील आता EPFO योजनांतर्गत अधिक योगदान देता येणार आहेत. यामुळे सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला EPFO मध्ये योगदानाकरिता कर्मचाऱ्यांचे पगार वाढ मर्यादा वाढवण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या नंतर अधिक लाभ मिळणार आहेत. धन्यवाद.